बघूया आता मार्केटमध्ये आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि उद्या मार्केट कसं राहू शकतं. दुसरी गोष्ट अशी की आपण काल ज्या पद्धतीने प्रेडिक्शन केलं होतं, आता तुम्ही जर माझ्याशिवाय फिन निफ्टीवर जर आज ट्रेड घेतला असेल, जसं मी तुम्हाला एक शब्द दिला होता की मार्केटमध्ये सी साईडला चांगली मुवमेंट होणार आणि सी साईडला तुम्हाला झिरो ट्रेड पण मिळणार आणि त्याच साईडला तुम्हाला एक स्पाइक्स पण दिसून येणार. जसं इथं बघा, ह्या कॅन्डलला ब्रेक दिला होता, हा तुमचा सडनली स्टॉप लॉस झाला. मार्केट सस्टेन होऊन सस्टेन होऊन एक स्पाइक अशी मारली की बघता बघता पन्नास रुपये शेअर एकशे पस्तीस रुपये त्यांना हाय केला. ऑलमोस्ट पैसा डबल होऊन ट्रिपलला पण ऑलमोस्ट गेलेलाच होता. म्हणजे विचार करा, आपण ज्या पद्धतीने प्रेडिक्शन केलं त्या पद्धतीने आज मार्केटमध्ये एक्झॅक्टली तेच पोझिशन झालेले आहे आणि उद्या पण आपण एक्झॅक्टली तीच पोझिशन मार्केटमध्ये करणार आहोत आणि ते करणार आहोत बँक निफ्टीमध्ये. उद्या हे बँक निफ्टीमध्ये एक्सपायरी, तर बँक निफ्टीच्या एक्सपायरीमध्ये तुमचं जे दोन दिवसाचे उरलेलं जे टार्गेट आहे, म्हणजे आपला हा सपोर्ट झोन होता, हे आपण काल परवा दोन दिवस झाला आपला सपोर्ट झोन हाच आहे, त्या सपोर्ट तुम्ही सपोर्ट घेऊन ऑलमोस्ट हे त्याचं टार्गेट आणि टार्गेट अजून पेंडिंग आहे आणि हे उद्या गॅप अप होऊन टार्गेट देऊ शकतं. पण ह्या गॅप अप नंतर जर इथं जर ब्रेक केलं आणि सगळ्यात बेस्ट जर वे तसं म्हणला तर इथून तुम्हाला जे स्पाइक्स अशा दिसतील की बघता बघता तुम्हाला कधी त्रेपन्न हजार वीस ही लेवल आलेली कळणार नाही. पण त्यासाठी मार्केटनं बावन्न हजार सहाशे शहाण्णव टार्गेट कंप्लीट करायला पाहिजे. बावीस हजार सहाशे शहाण्णव केलं की तुम्हाला डायरेक्ट आठशे तीस आणि डायरेक्ट त्रेपन्न हजार वीस पूर्ण डोळे झाकून तुम्ही या ट्रेडचा म्हणजे अनुभव घेऊ शकता. जसं मी मागच्या वीकमध्ये बोललो होतो फिन निफ्टीमध्ये, तोच शब्द मी आज बँक निफ्टीमध्ये म्हणतोय. फक्त रिस्क मॅनेजमेंटनं ट्रेड करायचं, कधीही कॅपिटल जास्त इन्क्रीजिंग करायचं नाही. आपल्याला जेवढं रिस्क ॲबिलिटी करू शकतोय, समजा तुम्ही आज एखाद्या ट्रेडमधून दहा हजार इन्व्हेस्टमेंट करून जर दोन हजार तुम्ही रिस्क घेत असाल तर तिथे दोन हजारला स्टॉप लॉस लावून ठेवायचं. दहा हजारला दोन हजार पण एवढं नसू नये, सातशे आठशे बँक निफ्टी ठीक आहे, तेवढं तुम्ही स्टॉप लॉस लावा, तिथून तुम्ही वर्किंग करा. प्रॉपरली स्टॉप लॉस लावूनच तुम्ही ट्रेडिंगमध्ये वर्किंग करत राहा. कधीही सांगितलं म्हणून होल्ड कधी ठेवायचं नाही. एक्झॅक्टली तुमच्या स्ट्रॅटर्जी त्या लेवलने एंटर व्हायला पाहिजे तरच तुम्ही त्या पोझिशनमध्ये थांबलं तर तुम्हाला पण बेस्ट होऊन जाईल. हम्म आपल्याला फक्त एक एज्युकेशन पर्पज हा मी व्हिडिओ बनवतोय, तुम्हाला फक्त कुठलं आणि कुठं जायचं हीच गोष्ट फक्त ह्या आपल्या ग्राफवर किंवा ह्या गोष्टीमध्ये समजून येतात. ह्या पद्धतीने तुम्ही टार्गेट लावू शकता, पण जास्त वेळ थांबायचं ट्राईंग करू नका. टार्गेट धरा, तुमच्या ज्या स्ट्रॅटजी आहेत त्या ओन स्ट्रॅटजी तुम्ही इथे एंट्री घ्या आणि हे तुमचं टार्गेट असं धरून ट्रेडिंग करा. ओके, सी साईडला तुम्हाला म्हटलं तसं डोळे झाकून वन साईड रॅली होईल आणि ह्या दरम्यान जरा पुढला येण्याचे थोडं जर चान्स आहेत, जर इथं वन साईड रॅली झाली तर थोडं सस्टेन करू शकता. सस्टेन केलं तर जरा पुटला बसू नका, एकतर यायचं म्हटलं तर जरा डायरेक्ट खाली सस्टेन करायला नको. जर सस्टेन केलं जर पुटला बसला असेल तर प्रॉफिट बुक करा आणि बाहेर पडा, कारण तिथून मग तुम्हाला त्रेपन्न एकशे त्रेपन्न आणि दोनशे छत्तीस हे पण लेवल दिसून येऊ शकते. त्यानंतर आपण निफ्टीमध्ये बघूया की निफ्टीमध्ये कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि निफ्टी कसं राहू शकते. एक्झॅक्टली निफ्टी आहे सपोर्ट झोनला.
मार्केट हा एक सपोर्ट क्रिएट केला आणि ह्या जर सपोर्टला क्रिएट केलं तर तुम्हाला डायरेक्ट चोवीस चारशे त्रेचाळीस पाचशे वीस ही पण रॅली दिसून येऊन जाईल. जर समजा बँक निफ्टीनं जर फ्लॅट ओपन झालं तर हे पण फ्लॅट होणार आणि गॅप अप जातं मग डायरेक्ट गॅप अप आपलं जे नेक्स्ट टार्गेट आहे. आतापर्यंत जे कोणाला माहित नसतं नेक्स्ट जे टार्गेट ते पाचशे वीस आहे. तुम्ही याच्या आधी कुठल्याही ठिकाणी क्लास लावा किंवा कुठेही तुम्ही जावा, हे कसं काढायचं हे कोणालाही कल्पना नाही. आणि ह्याच्या मागे जाऊन तुम्ही जर आपलं प्रिडिक्शन बघितला, ज्या वेळेला मार्केट हाय होता आणि त्या हायचा पण आपण हाय नवीन सांगितलं होतं की असं होणार. उदाहरणार्थ फिन निफ्टी असू दे, निफ्टी असू दे, बँक निफ्टी असू दे, चांगल्या पद्धतीनं हाय नवीन क्रिएट केला जे लेवल सांगितलेलं तसं. आणि ही पण लेवल जसं मी इथं सांगितलेलं की ही लेवल पण आता उद्या किंवा परवा तुम्हाला क्रिएट करून देईल. उद्या बँक निफ्टी एक्सपायर आहे, बँक निफ्टी जरा ओरडायला आहे तर इथे सस्टेन पण होईल, पण एक्सपायरी निफ्टीच्या दिवशी तुम्हाला पाचशे वीस हे टार्गेट दाखवल, पाचशे चाळीस पण हे टार्गेट तुम्हाला दाखवून येऊ शकतं. आणि हे जसं मी प्रिडिक्शन करतो हे तुम्ही वैयक्तिक पण करू शकता. ह्याच्यासाठी आपण आपल्या क्लासमध्ये तुम्हाला बेसिक, ॲडव्हान्स, प्रो ॲडव्हान्स ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या ऑप्शन ट्रेडिंग मधल्या सगळ्या गोष्टी शिकवतो. आपली जी बॅच आहे टोटल बघा वीस तारखेपासून चालणार आहे, वीस ते पंचवीस तारखेच्या मध्ये. ओके, ॲडमिशन्स ओपन आहेत, ऑनलाईन आहे, ऑफलाईन आहे, दोन्ही पण बॅचेस अवेलेबल आहेत, तुम्ही जॉईन करू शकता. Okay, thank you.